AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता? राजर्षी शाहू महाराज रोड काही दिवसापूर्वीच सांगली येथील 100 फुटी रस्त्याचे हॉटमिक्स डांबरीकरण करण्यात आले होते, पण ते काम लाव लिजाम टमकी बजाव स्वरूपाचे असल्याचे दिसून येते. या रस्त्याच्या कामामध्ये कामचुकारपणा दिसून आलाय. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर काही दिवसातच डीमार्ट जवळ मोठा खड्डा पडल्याची घटना घडली होती. यावेळी देखील नागरिकांनी केलेल्या कामावर संताप व्यक्त केला होता. त्यानंतर दिनांक 30 जुलै 2024 रोजी जय दिगंबर मेडिकलजवळ पुन्हा बलाढ्य खड्डा पडला होता. सुदैवानं कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही, पण प्रशासना मोठी हानी होण्याची वाट बघत आहे का, असा प्रश्न पडू लागलाय. भविष्यात अशा कोणत्याही स्वरूपाची हानी होऊ नये यासाठी 100 फुटी येथे केलेल्या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्याची गरज आहे, अशी मागणी होत आहे. AKSHARAJ MEDIAसाठी प्रमोद चिनके, सांगली.